वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे ठाणेकरांसाठी अतिशय महत्त्वाची, कारण नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी ठाणेकरांना एक गुडन्यूज मिळालेली आहे. ठाणेकरांसाठी बहुप्रतीक्षित मेट्रोचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. मेट्रो मार्ग चार आणि चार अ म्हणजे ठाण्यातील गायमुख ते कॅडबरी मार्गावरील दहा स्थानकांदरम्यान ही मेट्रो धावली. गेली अनेक वर्ष ठाणेकर वाहतूक कोंडीनं त्रस्त आहेत. खास करून घोडबंदर मार्गावरची वाहतूक कोंडी ही अनेकांसाठी डोकेदुखी ठरते. त्यामुळे आता मेट्रो वाहतूक कोंडीवरचा उतारा ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
ठाणेकरांकरता हा मार्ग अतिशय महत्त्वाचा असणार आहे. पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, mumbai शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. हा देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल, अठ्ठावन्न किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास एकवीस लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील आणि प्रवासाचा वेळ या मेट्रो मार्गामुळे पन्नास ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी कमी होणार आहे.
हा हे मोठ्या संघर्षातून ठाण्याची मेट्रो trial run झालं आणि आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासूनची जी ठाणेकरांची अ, मेट्रोची वाट पाहत होते, आज त्याचं trial run झालंय. लवकरच ती सुरू होईल आणि ठाणेकरांना मोठा दिलासा मिळेल.
दरम्यान ही ठाणेकरांची मेट्रो नेमकी कशी असणार आहे आपण जाणून घेऊयात, समजून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. thane मेट्रोची मार्गिका जी आहे त्याची लांबी आहे जवळपास पस्तीस किलोमीटर इतकी. एकूण स्थानकं आहेत बत्तीस आणि बत्तीस स्थानकांच्या नंतर या मेट्रोसाठी जवळपास एकूण खर्च आलेला आहे सोळा हजार कोटी रुपये इतका. मेट्रोच्या डब्यांची संख्या असणार आहे आठ इतकी. त्यामुळे स्वाभाविकच अधिकाधिक लोक या मेट्रोनं प्रवास करू शकणार आहेत. आधुनिक ट्रेन कंट्रोल आणि मॅनेजमेंट सिस्टीम ही मेट्रो चारची खास वैशिष्ट्य आहे. प्रवासी आपत्कालीन संपर्क यंत्रणा यामध्ये तैनात करण्यात आलेली आहे. त्यामुळे गेल्या काही काळामधले प्रसंग पाहता ही यंत्रणा अतिशय सुसज्ज अशी असणार आहे आणि स्वयंचलित अग्निशमन प्रणाली देखील यामध्ये कार्यान्वित असेल. अडथळा शोध उपकरण देखील यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तर ही अशी असणार आहे तर मेट्रो चारची वैशिष्ट्य. ऑनबोर्ड उद्घोषणा आणि माहिती प्रणाली देखील यामध्ये असणार आहे. ऊर्जा बचत करणारी पुनरुत्पादक ब्रेकिंग प्रणाली देखील यामध्ये कार्यान्वित असेल. तेव्हा ठाणेकरांची ही मेट्रो अशी आधुनिक गोष्टींनी, आधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज अशी असणार आहे. आणि या बातमीसोबत.